वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, हा जीव प्रपंचात अनेक वर्षांनी फिरतो. अनेक वर्षे झाले, कोट्या कोट्यावधी वर्षापासून हा ह्या प्रपंचात फिरतो आहे. लक्ष चौऱ्याऐंशी योनीला जातो आहे. आणि ज्यावेळेस त्याला मनुष्य जन्मात येतो त्यावेळेस तो संत आणि असंत कर्मे करतो. आणि मग त्याला मग त्या संत कर्मे करतो, संत कर्माचे फळ त्याला संत भोगाय भेटतात. असंत कर्मे करतो तर असंत कर्माचे फळ त्याला असंत भोगाय भेटतात. अनेक लेप जोडतो आणि ते लेप त्याला भोगावे लागतात. कधी भोगाचा लेप जोडला जातो. त्या पंडूराजे होते, पंडूराजानं तो भोगाचा लेप जोडलेला होता, तर त्या त्याला म्हणजे राज्य तर मिळालंच हस्तिनापूरचं, राजा झाले हस्तिनापूरचे विनामूल्य. काही केलं, काय केलं त्यानं? काही नाही, फक्त त्याचा ते जोडलेलं होतं, त्यानं जोडलेलं होतं आणि त्यामुळं त्याला तो भोग भोगायला मिळाला. आणि तेवढ्यात कुंती आणि माद्री अशा दोन पत्न्या, आणि त्यामुळं त्या त्यांना काय झाला, त्याचा तो भोग भोगल्यामुळं रोग झाला आणि त्यातच त्यांचा अंत झाला. असं होतं. मग भोग भोगायला मिळतो. कधी पैसे जोडून धनाढ्य होण्याचा बी लेप तो जोडला जातो त्याच्याकडून. कधी राजपद बी जोडले जाते. राजपद काय असं मिळत नाही, काहीतरी जोडलेलं आहे त्यानं, काहीतरी पाहिलेलं केलेलं आहे. म्हणूनच आता मोदी साहेब आहेत, काहीतरी भाग्य भाग्य आहे, काहीतरी पुण्य केलं आहे म्हणून सतत पंधरा वर्षे आज ते राज्यावर आहेत. आणि ते तर आहेतच आहेत, पण तिकडं महाराष्ट्र त्या गुजरातचे पण मुख्यमंत्री होते. कारण का होते? कारण हे जोडलेलं आहे ते.
पण हे जोडलेलं आहे, पण हे सगळं निरर्थक आहे. हे जे जोडलेलं आहे, पंडित्य जोडलेलं आहे एखाद्या माणसानं, ते बी म्हण पांडित्य मिळते त्याला, तो विद्वान होतो, परंतु ते पण निरर्थक आहे. आणि क एखाद्या स्त्रीनं रूप जोडलेलं आहे, हेमामालिनीनं रूप जोडलेलं आहे, पण आज बघा ती आज कशी दिसायली, त्यावेळेस स्वप्नसुंदरी म्हणून तिला मान होता, पण आज आज ते ते बी निरर्थक आहे. तर इथं सगळं हर्ष आला तर त्याच्या मागं भय येत आहेच, हर्षाच्या मागं शोक येतोच. आणि काय आपल्याला मिळाली शे, आपण ती जोडलेली काय, पण आपण हे मनुष्य वे मनुष्य देह आपण हा जोडलेला आहे, तर ते जोडलेलं आहे ते मिळेल तुम्हाला, परंतु ते बी टिकणारं नाही. त्यामुळंच एक कवी काय म्हणतो, तो म्हणतो भोगे रोग भयम. भोग जर भेटला तुमच्या नशिबानं, नशिबानंच भेटतो तो, तसं काय मिळून घेतलं. भोगे रोग भयम सुखे क्षय भयम. सुखा सुख जर भेटलं तर त्याचा क्षय होण्याची भीती असते आपल्याला. भोगे रोग भयम सुखे क्षय भयम वित्ते सुराज्ञ भयम. आणि आपण जर बलाढ्य झालो म्हणजे श्रीमंत झालो, धनको झालो, तर तो धनको म्हणजे पैसे, आपल्याजवळचे जे पैसा आहे, धन आहे, ते राजा हिरावून नेऊ शकतो. त्या राजाची भीती आहे त्याला. वित्ते सुराज्ञ भयम वादे वाद भयम. आणि एखाद्या आपण पंडित झालो, विद्वान झालो, तर आपल्याला पुन्हा वाद करणारा भेटतो एखादा, आणि त्याला वाद करणारा भेटला की आपल्या त्याच्यात हार होऊ शकते, जीत होऊ शकते, तसं काही नाही. वादे वादे भयम तपेंद्रिय भयम, तपेंद्रिय भयम. आणि तप करणाऱ्याला इंद्रियाची भीती आहे. हो, तो आपला विश्वामित्र ऋषी होते, त्यांनी तप केलं, बऱ्याच वर्ष तप केलं, परंतु त्या तपामध्ये मेनका आली आणि मेनका आले म्हणून याचं मन हरले गेलं, याच्या इंद्रियानं त्याचं मन हरविलं. हरंती प्रसभ प्रसभम मन, का इंद्रिय इंद्रियानी प्रमाथीनी हरंती प्रसभम मन, इंद्रिय प्रमाथी आहेत आणि ते त्याचं मन हरून टाकलं त्यानं. तर तपेंद्रिय तप करणाऱ्याला इंद्रियाची भीती आहे. आणि रूपे भयम योषिता, आणि रूपाचं भय आहे स्त्रीला. स्त्रीला रूपा रूप भेटतंय, सौंदर्य भेटतंय, पण ते सौंदर्य निघून जातंय आणि मग कोणी विचारित नाही. तर रूपे भयम योषिता हर्षे शोक भयम. हर्षे आला तर त्याच्या मागच शोक येतो, त्याचं शोकाची भीती आहे. हर्षाला शोक शोक का होईन याची भीती आहे. आणि रणे रिपी भयम, आणि रणात गेलेल्या माणसाला रण रण रणात गेलेल्या माणसाला शत्रूचं भीती आहे. रणात गेलेल्या माणसाचं कधी तो मारून टाकीन आपल्याला त्याची भीती आहे. रणे रिपुभयम काया कृतांतात भयम. आणि कायाला काय आपल्याला हे शरीर मिळालं तर याला काळा काळाची भीती आहे. कारण संतांनी सांगितलंय हा देह जाणार जाणार याशी काळ वाखाणार. हा जाणार आहे देह, एक दिवस मरणार आहोत आपण. तर हे कायाला काळाचं भेव आहे. आणि इत्या सर्व निरर्थकम जे जे काय आपल्याला मिळालं, दय भाग्यानं आपल्याला भोग मिळाला, भाग्यानं आपल्याला सुखी श्रीमंताच्या घरी जन्म मिळाला, भाग्यानं आपल्याला पांडित्य मिळालं, भाग्यानं आपल्याला आपण हे केलं, तप केलं, हर्ष आला, त्याच्यामागं शोक आला, हे सगळं इथे सर्व निरर्थकम क्षितितलम. पण कृष्णम पदम निर्भयम, फक्त एकच पद निर्भय आहे म्हणून मायबाबा, ते म्हणजे कृष्णपद हे निर्भय आहे. आणि ते पदच फक्त इथं मिळविण्यासाठी आपण ह्या सृष्टीवर आलेलो आहोत. आपल्याला पाहिजे काय इथं? काही पाहिजे नाही आपल्याला. आपल्याला राज्य पाहिजे, तुमच्या तुमच्या यानं मिळणार नाही ते, तुम्ही ते जोडावं लागणार आहे. आधी जोडलेलं पाहिजे तरच ते भेटत आहे. हे पाहिजे, काय पाहिजे ते ते भेटतंय, पण ते तुमच्या तुमच्या म्हणजे केलेल्या कर्मानं अनेक जन्मात सृष्टीमध्ये तुम्ही संत असंत कर्मे केले, त्या संत असंत कर्मामुळे तुम्हाला हे सगळे भोग भोगायला भेटतात, सगळ्या गोष्टी भेटतात. तुम्ही गायक होता, ते जोडलेलं आहे तुम्ही. इथं आल्यावर नाही तुम्ही झाले गायक. तुमच्या मनानं तुम्ही किती बी एखादा धसाड्या आवाजाचा माणूस असला, त्यानं कितीही प्रयत्न केले तरी तो गायक होऊ शकणार नाही चांगल्या प्रकारे. भीमसेन जोशी जोडून आले ते, त्यांनी ते जोडलेलं आहे आणि ते जोडलेलं आहे म्हणून इथं आले आणि अत्यंत म्हणजे नामवंत गायक झाले होते ते. भीमसेन जोशी नामयंक नामयंत गायक जोडलेलं आहे ते. पण ते राहत आहे का, टिकत आहे का? हे शरीर तरी टिकत आहे का आपलं? नाही. शरीर जोडलेलं आहे आपण, पण ते जोडलेलं आहे पण ते बी टिकत नाही. इथे सर्व निरर्थकम क्षितितलम मग कृष्ण पदम निर्भय. फक्त माझ्या बाबा एकच कृष्ण पद निर्भय आहे. आणि मग ती ते पद मात्र यद्गत्वान निवर्तन ते तद्धाम परमम. श्रीकृष्ण महाराज म्हणले माझ्या धामाला एकदा माणूस आला की तो त्या त्याचं पतन नाही. म्हणून ते खरं पद निर्भय आहे, म्हणून ते पद मिळवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे मायबाबा. सतत सतत आपण तो प्रयत्न केला पाहिजे आणि कृष्णपद मिळवून घेतलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे मायबापो.
अशी विनंती करतो तुम्हाला आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं हे Deval official चॅनल आहे. ह्या चॅनल गीतेचा प्रचार आणि प्रसार करणारं एकमेव चॅनल आहे. तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला यूट्यूबनं हाईपचं बटन दिले, hype, H Y P E hype, तर ते हाईप करा. हाईपवर नुसतं टच केलं तरी बी जमतंय, त्यात तुम्हाला काही नुकसान नाही. तर हाईप करा आणि ह्या चॅनलला लांब जाण्यासाठी, ह्या दूरवर जाण्यासाठी मदत करा अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.